परेड विश्राम, परेड साथ एक साथ कवायत प्रकार के लिए तैयार. एक साथ कवायत प्रकार एक से पांच लगातार शुरू करेंगे. शुरू कर. एक, दोन.
नमस्कार, मी शुभांगी.
काही क्षणातच आपल्या या ठिकाणी ध्वजवंदनाचा कार्यक्रम, भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी तुम्ही आमच्या आमंत्रणाला, आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी.
माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मी आली आहे रायगडजिल्हापरिषद उच्च प्राथमिक विद्यालयमध्ये झेंडावंदन. इथे झेंडावंदन त्यांच्या शाळेचे प्रिन्सिपल रिटायर होत होते, त्यांच्या हस्ते हा झेंडावंदन केला. ही शाळा एकोणीसशे सत्तेचाळीसपासून इथे आहे आणि आजपर्यंत ती चालत आहे. झेंडावंदनसाठी आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलं होतं.
सुमंगल या वातावरणात
खरंच खूप धन्यवाद त्यांचा. आणि मला इथे आल्यानंतर माझ्या शाळेची मला आठवण आली की आमची जेव्हा शाळा असायची, जेव्हा प्रजासत्ताक दिन आम्ही लवकर उठून तयार होऊन शाळेत जायचो, तेव्हा इथे प्रमुख पाहुणे समोर बसलेले असायचे.
सुमंगल या वातावरणात संचालनाने देशभक्ती मान्यवरांनी सुभाषित प्रज्वलित कराव्या या ज्योती, प्रज्वलित कराव्या या ज्योती, या ज्योती घराघरात जाऊ दे आणि ज्ञानाचा दिवा सगळ्या घराघरात पसरू दे, अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज मी तिथे प्रमुख पाहुणे बघून मलाही खूप आनंद झाला की मला वाटलं नव्हतं मी कधी प्रमुख पाहुणे बनेल असं त्यावेळेस, पण आज बोलवलं. खरंच शाळेचं खूप खूप धन्यवाद. इथे आम्ही मग प्रत्येक प्रतिमेला छ-, छत्रपती शिवाजी महाराज, ल-, सरस्वती माता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार घालून आम्ही इथे वंदन केलं.
सर्व मान्यवरांना विनंती करीत आहे की आपण या देशभक्तीच्या वातावरणात प्रथम प्रतिमा पूजन करावं.
आज जो दिवस आहे तो संविधानाचा दिवस आहे. संविधान आपलं या दिवशी एकोणीसशे पन्नास साली जो संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली संविधानाची अंमलात आणले गेले आणि कायदा लागू झाला, तो हा आजचा दिवस.
प्रारंभी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांतिकारकांनी आणि स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली.
या दिवशी कुठलेही आपले सैनिक शहीद झालेले नव्हते किंवा काही नाही, त्यामुळे शहीदांचं इथे गाणी वगैरे आपण लावतो ते न लावता आपण संविधानाविषयी सगळ्यांना समजून सांगणं अत्यंत गरजेचं आहे.
अनेक महापुरुषांच्या नेतृत्वाखाली या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये कित्येक देशभक्त भारतकीर्ती पडले, आपले कुटुंब वाऱ्यावर सोडलं, देशासाठी लढले, झगडले आणि मग पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी आपला भारत देश स्वतंत्र झाला.
शेवटी शहीदांच्यामुळेच हे आज आपला देश स्वतंत्र झालेला आहे, पण या दिवशी आपला फक्त संविधान स्थापन झालेलं आहे.
त्यानंतर भारताची राज्यघटना.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी स्वीकारले गेले आणि ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी अंमलात आले. म्हणून हा आजचा आपला दिवस तो म्हणजे प्रजासत्ताक दिन. आणि हा प्रजासत्ताक दिन आपल्या शाळेमध्ये साजरा केला जातो. मित्रांनो, या देशामध्ये.
मुळीच शंका नाही, कारण या ठिकाणी शिक्षणप्रेमी ग्रामस्थ असतील तर त्या ठिकाणी काम करणाऱ्या शिक्षकांनाही नक्कीच उत्साह येतो. मी मगाशीच म्हटलो की झेंडावंदन कोणाच्या हस्ते करायचा हा निर्णय.
दिशातून घुमतो वारा, बाई एकच गाणे, मना मनातून उसळून येती भारत पूजेत राणे. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. घरे घरे साधनी, घरे घरे साधनी, घरे घरे साध सागरे, घरे घरे साधनी, घरे.
गरे सागरी गरे गरे साग सागरे हिमालयाच्या झेप घेऊन हवेत गेले अंबर, आकाशाच्या पटलावरती भारत एकच नंबर. जगात आमचा गाजावाजा मिळवू अभिमानाने, जगात आमचा गाजावाजा मिळवू अभिमानाने, मना मनातून उसळून.
वादळातून नौका काढून आम्ही आणली तीरावर, देशाला ठेवा एक मुलांनो, हाच संदेश आहे स्वातंत्र्य दिनाच्या. ते हिंदी भाषा बोलणारे असू देत, कर्नाटकची भाषा बोलणारे असू देत, अन्यथा बंगालची भाषा बोलणारे असू देत, या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या शाळेमध्ये सहभाग करून घेण्यात आलेला आहे. हे या शाळेचं आपल्या वैशिष्ट्य आहे. आपल्या शाळेमध्ये डिजिटल वर्गखोली आहे, मुलांसाठी स्वच्छतागृह आहे, सायन्स लॅब आहे, त्यासाठी तसेच विद्यार्थ्यांना स्वतः अभ्यास करण्यासाठी लायब्ररी उपलब्ध आहे. प्रत्येक विद्यार्थ्याकडे लक्ष देता यावं यासाठी आपल्या शाळेमध्ये प्रशिक्षित असा स्टाफ आहे. त्याच्यामध्ये आठ वर्ग शिक्षिका आणि सात वर्ग शिक्षक आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात राजीव शाळा कामोठे शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेतला. वैयक्तिक तसेच सामूहिक क्रीडा स्पर्धांमध्ये विशेष कामगिरी करून विजयश्री खेचून आणली आहे. केंद्र पातळीवर.
कवायत पाहायला सगळे उत्सुक आहात ना? जागेवर उभं राहायचंय सगळ्यांनी. एक साथ खडे हो जाओ.
परेड विश्राम, परेड सावधान।
एकोणीसशे सत्तेचाळीस.
एक साथ कवायत प्रकार के लिए तैयार। एक साथ कवायत प्रकार एक से पांच लगातार शुरू करेंगे। शुरू कर। एक दोन तीन चार पाच छह सात आठ, आठ सात छह पाच चार तीन, प्रकार बदल। एक दोन तीन चार पाच छह सात।
आठ आठ सात छः पाच चार तीन प्रकार बदल. एक दोन तीन चार पाच छः सात आठ आठ सात छः पाच चार तीन प्रकार बदल. एक दोन तीन चार पाच छः सात आठ आठ सात छः पाच चार तीन प्रकार बदल. एक दोन तीन चार पाच छः सात आठ आठ सात छः प्रकार थाम. परेड विश्राम. एक साथ बैठेंगे, बैठ जाओ.
आहेत त्या सर्वांनी.
Fold your hands.
Are you ready? मला वाटतं मनोऱ्यांची जी काही शिस्तबद्धता आहे ती शिस्तबद्धता या ठिकाणी दाखवण्यासाठी मी सूचना केली आणि त्याची रिप्लाय आला की हो सर, आम्ही रेडी आहोत. आणि या ठिकाणी इयत्ता तिसरी ब चे मुलगे इयत्ता तिसरी ब चे मुलगे मनोऱ्याचं पहिलं प्रात्यक्षिक सादर करणार आहे. तुम्हाला सांगावं असं वाटतं की ज्याप्रमाणे दही हंडीमध्ये थर रचना जितकं महत्वाचं आहे तेवढ्याच महत्वाचं असतं ते थर खाली उतरवणं. अर्थात मनोऱ्यामध्ये सुद्धा ही पद्धत अवलंबली जाते की जेवढ्या उत्तम पद्धतीने तुम्ही मनोरा साजरा कराल तेवढ्याच उत्तम पद्धतीने आहे. आणि मनोऱ्याचं पहिलं प्रात्यक्षिक इयत्ता तिसरी ब च्या गर्ल्स या ठिकाणी सादर करत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि आम्हीच सावित्रीच्या लेकी, आम्हीच झाशीच्या राणी, आम्हीच कल्पना राऊत, आम्हीच सुनीता विल्यम. आणि मला वाटतं कवायतीचा पहिला शुभारंभ या गर्ल्सने केलेला आहे. मला वाटतं ज्या महिला आपल्या स्टेजवर बसलेल्या आहेत नक्कीच त्यांना अभिमान वाटावा अशी गोष्ट आहे की आम्हीही मुलांच्या बरोबरीने आहोत, आम्हालाही समान मान द्या, आम्हालाही समान लेखा, मुलींची हत्या करू नका. आणि या ठिकाणी तिरंगा हातात घेतलेला आहे आणि एका तिरंग्याने संपूर्ण वातावरण बदललेलं आहे. आणि कवायतीत मनोऱ्याचा पहिला जो प्रकार आहे तो त्यांनी उत्तम उत्साह वाढवायचा आहे. मनोऱ्याचा पहिला प्रकार आहे तो इयत्ता तिसऱ्या ब च्या गर्ल्सने सादर केलेला आहे. मनोऱ्याच्या सांगताची सलामी दिलेली आहे. त्याचं दुसरं प्रात्यक्षिक सादर करण्यासाठी इयत्ता तिसरी ब च्या मुलांनी तयार व्हायचं आहे. आज सगळ्या मान्यवर या ठिकाणी तुमच्या कौतुक करण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. तर अतिशय उत्तम पद्धतीने आणि शिस्तबद्ध पद्धतीने मनोऱ्यांचं प्रात्यक्षिक करायचं आहे. या मनोऱ्यामध्ये एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन अतिशय महत्वाचं आहे, कारण जरा जरी चूक झाली तरी तो पूर्ण मनोराचा प्रात्यक्षिक फेल जाऊ शकतो. त्याच्यामुळं यामध्ये मनोऱ्याचं प्रात्यक्षिक सादर करताना एकाग्रता हा गरजेचा आहे. मला वाटतं आमचे माजी विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यासाठी हा नवीनच प्रकार आहे, तर त्यांनी सुद्धा ह्या मनोऱ्याकडे लक्ष द्यायचं आहे गप्पा मारण्यापेक्षा, आणि ह्या लहानग्यांचं कौतुक करायचं आहे. कारण तुम्ही मगाशी मी तुम्हाला आदरानं म्हटलो आमचे माजी विद्यार्थी, त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा तसाच रिप्लाय द्यायचा आहे. या छोट्या मुलांचं कौतुक करताना तुम्ही कमीपणा कंजूसपणा करायचं नाही, तर टाळ्यांनी या मुलांचा तुम्ही उत्साह वाढवायचा आहे. म्हणून येत आहेत तिसरी अ च्या गर्ल्स या ठिकाणी मनोऱ्याचा तिसरा प्रकार सादर करत आहेत. या ठिकाणी आपला भारताचा तिरंगा दोन्ही मुलांच्या हातात लढत आहेत आणि तिरंग्याने संपूर्ण वातावरण अगदी आनंदमय झालेलं आहे. संपूर्ण पटांगणाला या तिरंग्याने शोभा आलेली आहे. इयत्ता तिसरी अ च्या गर्ल्स या ठिकाणी मनोरा साजरा करण्यासाठी आलेले आहेत. मगाशीच मी म्हटलो आम्ही सुद्धा कशातही कमी नाहीत, आम्ही सुद्धा मुलांप्रमाणे आहोत, त्यामुळे आमच्यात अजिबात भेदभाव करू नका, आमची भ्रूणहत्या करू नका. हा संदेश जणू त्या मुली सर्व समाजाला देत आहेत. आम्हालाही शिकवा, आम्हालाही वाढवा, आम्हालाही जगू द्या, कारण भविष्याच्या निर्मात्या आम्हीच आहोत. या ठिकाणी टाळ्या तिसरी अ च्या गर्ल्ससाठी, मला वाटतं टाळ्यांची कंजूशी का करतायत? तिसरी अ च्या गर्ल्ससाठी टाळ्या. बघा अतिशय छोट्या छोट्या मुलींनी अतिशय सुंदर या ठिकाणी प्रात्यक्षिक सादर करीत आहेत आणि आपला भारत देशाचा मान सन्मान बाण या ठिकाणी तिरंगा अगदी डौलाने फडकत आहेत. आणि तिसरी अ च्या मुलींनी अतिशय उत्तम पद्धतीने हा मनोरा साजरा सादर केलेला आहे. पुन्हा एकदा टाळ्या या तिसरी ब च्या गर्ल्स बक्षीस वितरणाचा होणार आहे आणि ह्याच दानशूर व्यक्तीने ती बक्षीस तुम्हा सर्वांसाठी दिलेलं आहे. मनोऱ्याचा चौथा प्रकार सादर करण्यासाठी इयत्ता तिसरी अ चे बॉईज या ठिकाणी आलेले आहेत. त्या मुलांचा उत्साह पण बघा, मुलांचा उत्साह हे कुठेच कमी पडत नाही, फक्त तुम्ही टाळ्यांना कमी पडताय असं मला वाटतंय. तर टाळ्यांनी त्यांचा उत्साह वाढवा. आपले मान्यवर सुद्धा आवर्जून हे मनोरे बघत आहेत आणि त्यांनाही मनात वाटतं की आम्ही शाळेत असताना आमच्याकडून असं प्रात्यक्षिक का करून घेतलं नाही, परंतु आमच्या या सर्व महिला शिक्षकांनी जवळजवळ आठ दहा दिवस खूप मेहनत घेतली आहे, मग कवायत असो, मनोरे असो. त्यामुळे मी शाळा व्यवस्थापनाचे अध्यक्ष संजू म्हात्रे साहेब, आमचे दानशूर व्यक्ती श्री प्रभुदास गोवारे, आमचे मार्गदर्शक आमचे भीष्म पितामह स्वामी अप्पा या सर्वांना विनंती करतो की या महिला शिक्षकांचं तुम्ही वैयक्तिक स्वागत करा, कारण यामध्ये कवायतीमध्ये मनोऱ्यामध्ये सिंहाचा वाटा या सर्व आमच्या महिला शिक्षकांचा आहे. आणि हा पहिलाच प्रयोग आपल्या कामोठे शाळेमध्ये होत आहे आणि उत्तम पद्धतीने होत आहे. मला वाटतं चौथ्या प्रकाराची सांगतेची सलामी इयत्ता तिसरी अ च्या बॉईज या ठिकाणी चौथी अ च्या गर्ल्स या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि आपली माता, आपली बहीण, आपली आई अशा विविध भूमिका पार पाडणाऱ्या या भावी कन्या या ठिकाणी आम्ही कशातही कमी नाहीत. कारण तुम्हाला माहिती असेल की आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सैन्यांमध्ये सुद्धा महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. एवढंच काय तर कमांडो सुद्धा आता एन एस जी कमांडो सुद्धा महिला झालेल्या आहेत. जे कमांडो कुठलीही समस्या सांगत नाहीत, ऊन असो, पाऊस असो, वारा असो, या एन एस जी कमांडोला समस्याच माहित नाहीत आणि माहिती दिलेली आहे. आणि सहावा प्रकार ते या ठिकाणी सादर करत आहेत, चौथी अ चे बॉईज. प्रत्येक मनोऱ्यामध्ये विविधता आहे, प्रत्येक मनोऱ्यामध्ये विविधता आहे, पाहणाऱ्यांनी जाणून घ्या. कुठलाही मनोरा डबल नाहीये, प्रत्येक मनोरा वेगळा आहे. आणि या मनोऱ्यामध्ये शरीराची लवचिकता, त्याचप्रमाणे एकाग्रता गरजेचं आहे. आणि भविष्यात विद्यार्थ्यांना एकाग्रता गरजेची आहे, कारण एकाग्रता असेल तर ते उत्तम पद्धतीने अभ्यास करू शकतील, आपलं करिअर घडवू शकतील. आणि चौथी ब चे बॉईज या ठिकाणी सहावा मनोरा या ठिकाणी सादर करत आहेत. आणि आपल्या स्टेजवरचे मान्यवर या ठिकाणी अगदी आवर्जून ह्या नाविन्यपूर्ण प्रकाराचा आनंद घेत आहेत. मला वाटतं शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष श्री संजू म्हात्रे यांचा चेहरा अगदी फुललेला दिसत आहे आणि एक उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे, कारण सर्वांमध्ये सहभाग घेणारे आमच्या लहान मुलांना अगदी सहलीचा आनंद देणारे सलामी दिलेली आहे. आणि चौथी ब चे बॉय या ठिकाणी मनोऱ्याचा सातवा प्रात्यक्षिक सादर करण्यासाठी आलेले आहेत. अतिशय लवचिक अशी मुलं आहेत, अतिशय एकाग्र तथा कॉन्सन्ट्रेशन ठेवत आहेत. कारण या मगाशीच म्हटलो की यामध्ये एक जरी चुकला तरी संपूर्ण मनोरा चुकू शकतो, त्याच्यामुळे या मनोऱ्यामध्ये एकाग्रता अतिशय महत्वाची आहे. चौथी ब चे बॉईज या ठिकाणी या मनोऱ्याचे प्रात्यक्षिक सादर करत आहेत. सर्व मुलांनी टाळ्या वाजवून या मुलांचा उत्साह वाढवायचा आहे. चौथी ब चे बॉईज आणि त्यांनी आपला राष्ट्रध्वज हातात घेतलेला आहे आणि राष्ट्रध्वजाची सलामी या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. टाळ्या, राष्ट्रध्वज त्यांनी फडकवलेला आहे.
आणि मला वाटतं शाळा व्यवस्थापनाचे माजी अध्यक्ष श्री दीपक गोवारे साहेब अतिशय लक्षपूर्वक हा मनोऱ्यांचा आनंद घ्या. चौथी ब च्या मुली सादर करत आहेत. आम्ही कशातही कमी नाहीत ह्या जणू त्या आपल्या सर्वांना दाखवून दिलेल्या आहेत. मुली म्हणून आम्हाला कमी लेखू नका, मुली म्हणून आम्हाला कमी लेखू नका, हे जणू त्या सर्वांना आपल्या या कलाकौशल्य दाखवत आहेत. आम्हीही कशातही कमी नाही आहोत, मुलगा मुलगी भेद करू नका हा संदेश त्या संपूर्ण समाजाला देत आहेत. इयत्ता चौथी ब च्या गर्ल्स या ठिकाणी मनोऱ्याचं शेवटचं प्रात्यक्षिक सादर करत आहेत. चौथी ब च्या गर्ल्स, सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे, त्यांचा उत्साह वाढवायचा आहे. चौथी ब च्या गर्ल्स आणि प्रत्येक मनोऱ्यामध्ये विविधता आहे. आठही मनोरे वेगवेगळ्या प्रकारचे होते आणि मला वाटतं राष्ट्रध्वज त्यांनी हातात घेतलेला आहे आणि तो राष्ट्रध्वज त्यांनी फडकवलेला आहे आणि सलामी दिलेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत या मनोऱ्याच्या शेवटच्या प्रकारासाठी. मनोऱ्याचा चौथा आठवा प्रकार चौथी ब च्या गर्ल्स या ठिकाणी सादर करत आहेत आणि त्यांनी विजयी सलामी दिलेली आहे आपला राष्ट्रध्वज फडकावून. चौथी ब च्या गर्ल्सचा सर्वांकडून कौतुक होत आणि आव्हाड सर यांनी सलामीची सूचना लेझिम पथकाला दिलेली आहे. यामध्ये सर्व शिक्षकांचं श्रेय आहे, विशेष करून महिला शिक्षकांचं श्रेय यामध्ये जास्त आहे, कारण आम्ही पुरुष मंडळी इतर कामामध्ये व्यस्त होतो आणि या ठिकाणी मला वाटतं लेझिमला सुरुवात झालेली आहे. टाळ्यांनी स्वागत करायचं आहे लेझिम पथकाचं. टाळ्यांसाठी कंजूशी कोणीही करायचे नाही. अतिशय एका सुरामध्ये लेझिमचा आवाज येत आहे आणि मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा या उक्तीप्रमाणे एक सुरामध्ये सर्व लेझिमची सुरुवात झालेली आहे आणि विविधतेमध्ये एकता असा हा भारत देश आहे. मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा. या ठिकाणी या आपल्या शाळेमध्ये या लेझिम पथकामध्ये मुलं आहेत, ती कोणी युपीचा आहे, कोणी बिहारचा आहे, कोणी उत्तराखंडचा आहे, तर कोणी बंगालचा आहे, कोणी महाराष्ट्राचा आहे, तर कोणी दिल्लीचा आहे. प्रत्येक राज्यातील त्या या महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातील कोणी अमरावतीचा आहे, कोणी धुळ्याचा आहे, कोणी नगरचा आहे, कोणी साताऱ्याचा आहे, कोणी रत्नागिरीचा आहे. या भारतातल्या प्रत्येक राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील आहे. या ठिकाणी विविधतेमध्ये एकता आपण म्हणतो, ती या ठिकाणी एकता या ठिकाणी दिसत आहे. विविध जातीची आहेत, विविध धर्माची आहेत, विविध राज्याची मुले या ठिकाणी आहेत, परंतु कोणाच्या चेहऱ्यावर कुठलं राज्य, कुठली जात, कुठला धर्म लिहिलेला नाही. फक्त आम्ही भारतवासी आहोत. भारत माता के, भारत माता के.
भारत माता के. आम्ही सर्व भारतीय आहोत, आम्ही सर्व इंडियन आहोत, हीच या ठिकाणी भावना आहे. कारण इथे कुठेही कोणाच्या चेहऱ्यावर कोण बिहारचा आहे, कोण युपीचा आहे, कोण उत्तराखंडचा आहे, कोण बंगालचा आहे, कोण महाराष्ट्राचा आहे असं लिहिलेलं नाही. आम्ही सर्व या भारत मातेची लेकरं आहोत, हेच या ठिकाणी आपल्याला पाहण्याला दिसत दिसत आहे, तेच गरजेचं आहे. मला वाटतं संगीता राऊत मॅडम या आवर्जून या मुलींचं ते प्रात्यक्षिक बघत आहेत. त्याचप्रमाणे महिला वर्ग या ठिकाणी आपल्या स्टेजवर ज्या बसलेल्या आहेत यांना कदाचित आपल्या शाळेतील बालपणाचे जीवन आठवत असेल. आणि मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं की ही जी जेवढी मान्यवर या ठिकाणी बसलेले आहेत, आमचे शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष असो, माजी अध्यक्ष असो, आमचे दानशूर प्रभाकर गोवारे असो, मॅडम राऊत मॅडम असो, जेवढे काही आमचे मुख्याध्यापक आहेत आपा म्हात्रे, आपण सगळे रायगड जिल्हा जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आहोत. रायगड जिल्हा परिषद नव्हे तर महाराष्ट्रातल्या कुठल्या ना कुठल्या जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आहोत. ही या ठिकाणी गोष्ट अतिशय महत्वाची आहे. आणि मला वाटतं हे प्रात्यक्षिक बघत असताना प्रत्येकाला आपल्या शाळेचे दिवस आठवले असतील. मला वाटतं आपल्या शाळेचे माजी अध्यक्ष दीपक गोवारी यांनी मला वाटतं होकारार्थी मान हलवलेली आहे की सर हो, आम्हीही या जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आहोत. आणि प्रत्येकाची छाती आज अभिमानाने भरलेली आहे हे लेझिमचं प्रात्यक्षिक बघत असताना. मगाशी मी म्हटलं की जसं मनोऱ्यामध्ये एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन गरजेचं आहे, तसं लेझिम मध्येही एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन गरजेचं आहे. आपल्या गाईडनी Mhatre madam, Ithape madam, Bhandwalkar madam, माननीय चौधरी मॅडम या ज्या लेझिम पथकाच्या गाईड टीचर आहेत त्यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांचं काटेकोर पालन होत आहे. आणि आपला राष्ट्रध्वज या ठिकाणी अगदी डौलाने फडकत आहे. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसकी, ये गुलसिता हमारा. भारत माता के, भारत माता के, भारत माता के. या ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीनं लेझिमचं सादरीकरण होत आहे. मान्यवरांना सांगू इच्छितो की काल आम्हाला बारा साडेबारा या ठिकाणी वाजलं. अगदी सूर्य आमच्या सर्व महिला शिक्षकांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी जवळजवळ आठ दिवस मुलांसोबत मेहनत घेतलेली आहे आणि त्याचे प्रात्यक्षिक आज सकाळपासून आपल्या समोर दिसत आहे. मला ऐका रे अशी सांगायची कधी गरज पडत नाही, आपसूक समोरचा प्रेक्षक त्याच्याकडे बघत राहतो. त्याचप्रमाणे एखादे सादरीकरण उत्तम होत असेल तर कोणाला सांगायची गरज पडत नाही, अरे माझ्याकडे बघा रे. आणि मला वाटतं या सर्वांच्या नजरा, मला वाटतं पाचशे गुणिले दोन म्हणजे जवळजवळ एक हजार डोळे, एक हजार कॅमेरे या ठिकाणी या लेझिम पथकाकडे एकत्रित झालेले आहेत.
मला वाटतं आपल्या शाळेतले पाचशे बसंती बसंती हिने मला वाटतं आपल्या भारताचा राष्ट्रध्वज फडकवलेला आहे. भारत माता के, भारत माता के, भारत माता के. बसंती हिने आपला तिरंगा, ज्या तिरंग्यामध्ये तीन रंग आहेत, केसरी, सफेद आणि हिरवा, या तिन्ही रंगांना अतिशय महत्व आहे.
जिनके हिस्से में ये मुकाम आता है, खुशनसीब होता है वह खून जो देश के काम आता है. माननीय अतिथिगण, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्रिय साथियों, आप सभी को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं. आज छब्बीस जनवरी है. आज हम रायगढ़ जिला उच्च प्राथमिक स्कूल कामोठा में गणतंत्र दिवस मनाने के लिए उपस्थित हुए हैं. पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को अपना भारत देश आजाद हो गया. देश को आजादी दिलाने के लिए हमारे स्वतंत्रता सेनानियों ने अनगिनत त्याग और बलिदान किए हैं. उनको मेरा प्रणाम. स्वतंत्र भारत का गौरव बढ़ाने के लिए छब्बीस.
कार्यक्रम संपतच आला होता. लास्टला बक्षीस वाटायचे, तर बक्षीस देऊन मी आमच्या सोसायटीमध्ये आले. झेडपीच्या शाळेमधला हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच कमेंटमध्ये करा. त्यानंतर मी आमच्या सोसायटीमध्ये आले. सोसायटीमध्ये आमच्या ऑलरेडी कार्यक्रम झाला होता. तिथे फक्त मी पो प्रतिमेचा आशीर्वाद घेतला आणि झेंडेला सलामी दिली. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन हा आपला भारतभर साजरा केला जातो. तसंच विविध ठिकाणी हा सण आपण साजरा करतो आणि आज आमच्या सोसायटीत देखील हा सण साजरा केला. इथून कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही पुन्हा एका पक्षाच्या कार्यक्रमाला गेलो. तिथेसुद्धा झेंडावंदनचा कार्यक्रम होता, तिथे देखील साजरा केला. तिथे साजरा करत असताना तिथे लेझिम, पथक, बायकांच्या नऊवाऱ्या साड्या अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनीसुद्धा मस्तपैकी फेटा गुंडाळून मस्त असं झेंड्याच्या सलामीची तयारी चालू होती इथे. आणि इथे प्रमुख उपस्थित होती नेव्हीतले सर्व जे रिटायर होते, त्या रिटायर जे पुरुष मंडळी होते त्यांच्या हस्ते इथे झेंडावंदन केलं होता. विशेष असं दरवर्षी इथे नवीन नवीन काय केलं जात असत. तर तुम्हाला आमच्या प्रजासत्ताक दिनाचा हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी thank you so much.